एका बाजूला बुलंद सह्याद्री तर दुसऱ्या बाजूला अथांग समुद्र आणि मधोमध हिरव्या गर्द वनराईनं नटलेलं आपलं कोकण. भगवान परशुरामांनी वसवलेल्या या देवभूमीत गणपतीपुळे, कुणकेश्वर, रामेश्वर, आंगणेवाडी अशी कितीतरी देवस्थानं आहेत. दुर्गदुर्गेश्वर रायगडापासून ते शिवलंका सिंधुदुर्गापर्यंत इथले अनेक गडकिल्ले शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या पराक्रमाची गाथा सांगतात. या लाल मातीत देवबाग, तारकर्ली, आंबोली अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत. असं कोकण म्हणजे जणू महाराष्ट्रातला स्वर्गच. हा स्वर्ग अनुभवण्यासाठी देशी विदेशी पर्यटक कोकण रेल्वेनं इथे येतात. पण स्टेशनमधून बाहेर पडताच खड्डे पडलेले खडबडीत रस्ते, वाढलेली झुडपं, शौचालय आणि विश्रामगृहांची झालेली पडझड, पार्किंगची असुविधा, सारच कसं बकाल आणि अस्वच्छ. स्वर्गीय अनुभवाच्या आशेनं आलेल्या पर्यटकांच्या चेहऱ्यावर हे चित्र बघताच नाराजी उमटायची. हे चित्र बदलण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेण्याची गरज होती. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील 508 रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्याचा संकल्प केला. याच प्रेरणेतून कोकणचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्री Ravindra Chavan यांनी देखील एक निर्धार केला. कोकण रेल्वे मार्गावरील 35 रेल्वे स्टेशनपैकी 12 प्रमुख रेल्वे स्टेशन परिसरांचा एअरपोर्टच्या धर्तीवर कायापालट घडवायचाच. गेल्या वर्षी 8 ऑगस्ट 2023 रोजी 12 स्टेशन परिसरांच्या सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन झालं. रविदादांच्या सर्वसमावेशक, दूरदर्शी आणि गतिशील नेतृत्वातून या विकास कामाने गती घेतली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग, सावंतवाडी, कणकवली या 3 प्रमुख रेल्वे स्टेशन परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण आणि सुशोभीकरणाचं काम बरोबर एक वर्षात पूर्ण झालं सुद्धा. 9 ऑगस्ट 2024 यंदाचा ऑगस्ट क्रांती दिवस हा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी क्रांतिकारी दिवस ठरणार आहे, कारण याच दिवशी 3 रेल्वे स्टेशन परिसरातील विकास कामांचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या रेल्वे स्थानकांना मुख्य रस्त्यांशी जोडणारे रस्ते काँक्रीटचे झालेत. विमानतळासारखी भव्य कॅनोपी रचना, आकर्षक आणि आधुनिक बस स्थानक, प्रवाशांसाठी शेड, Two wheeler, four wheeler, rickshaw आणि बसगाड्यांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, रस्त्याच्या दोन्ही बाजूला वृक्ष लागवड आणि पादचाऱ्यांसाठी फुटपाथ अशा अनेक सोयीसुविधा आता या परिसरात उभारण्यात आल्या आहेत. शिवाय प्रत्येक रेल्वे स्टेशन परिसरात आसपासच्या परिसरातील पर्यटन स्थळांची माहिती देणारे फलक, भित्तिचित्र, शिल्प या गोष्टींनी स्टेशन परिसरांच्या सौंदर्यात भर पडली आहे.
नमस्कार जी, मैं mumbai से आया हूँ आज सिंधुदुर्ग में. आज मैंने देखा कि इतना बढ़िया और इतनी प्रगति से काम चल रहा है कि एक महीने के अंदर सब कुछ इतना बढ़िया बन गया कि ऐसा लगता है कहीं किसी मिनी एयरपोर्ट पे आ गए हैं. बहुत बढ़िया काम किया आप लोगों ने, धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सफरीवर येणाऱ्या पर्यटक आणि चाकरमान्यांना आता स्टेशन परिसराचं बकाल चित्र नाही, तर स्टेशन परिसरात सुसज्ज सुविधा उभारलेल्या पाहायला मिळणार आहेत.
दोस्तों, मैं अभी सिंधुदुर्ग रेलवे स्टेशन पर खड़ा हुआ हूँ और यहाँ का जो अभी नया इंफ्रास्ट्रक्चर बनाया है वो काफ़ी प्रशंसनीय है और नेचुरल ब्यूटी को ध्यान में रखते हुए बनाया गया है. इस हिसाब से इन्होंने एक महीने में रिमार्केबल चेंज के साथ पूरा किया है और ये तारीफ के काबिल है. और ये वास्तविकता में ऐसा लग रहा है किसी हेरिटेज साइट की तरफ हम लोग जा रहे हैं, रिमार्केबल. और इसके लिए हम सभी पूरी टीम को बधाई देते हैं और उनके काम के लिए भरपूर नंबर भी देते हैं.
स्टेशनचे आता पहिल्यापेक्षा जे स्टेशन पहिलं होतं, मी आज कमीत कमी 10 वर्ष ट्रेनने प्रवास करतोय. पहिलीची जी व्यवस्था होती त्याच्यापेक्षा आता तर खूप सुंदर आहे. म्हणजे पहिलं एवढं गचाळ होतं, मेन म्हणजे पावसाच्या दिवसात ते एवढं हालत व्हायची की लोकांना रिक्षा पकडताना मुश्किल व्हायचं. अक्षरशः भिजत भिजत यावं लागायचं आणि रिक्षात बसावं लागायचं. एक तर चिखल असायचा भरपूर. तर आता जे एकदम सुसज्ज असं स्टेशन केलं आहे ते बघून एकदम खूप छान वाटतंय आणि त्याबद्दल एकदम thank you गव्हर्नमेंटला.
आता कुणी पहिल्यांदाच हा परिसर बघितला तर त्याला विमानतळावर आल्यासारखंच वाटेल, कारण ravindra chavan या कोकणच्या सुपुत्रानं दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे.
मी आता जवळपास 8-9 महिन्यानंतर परत आलोय सावंतवाडीला. ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेचा आणि आता आल्यानंतरचा जर मी बदल बघतोय तो एकदम विलक्षणीय आहे.
हे जे शेड बांधले त्याच्यामुळे पावसातून वगैरे चांगली सोय झालेली आहे आणि सुंदर सुशोभीकरण केलेलं आहे. एअरपोर्टसारखं फील वाटतं एकदम.
बच्चे कंपनीसाठी कणकवली स्थानकाच्या परिसरात विंदांची राणीची बाग उभारण्यात आली आहे. या बागेचं विशेष आकर्षण असेल तो म्हणजे इथे सदैव फडकत राहणारा 100 फूट तिरंगा ध्वज. आपल्या बच्चे कंपनीवर बालवयातच देशभक्तीचे संस्कार व्हावेत यासाठी रविदादांनी राबवलेल्या या संकल्पनेचं कौतुक व्हायला हवं. याशिवाय हिंदुत्ववादी रविदादांच्या नेतृत्वात कणकवली स्थानकाला लागून असणाऱ्या गावदेवी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे.
खरोखरच आज आम्हाला इथे आनंद होतो आहे की आमच्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण होत आहे. त्याचप्रमाणे आमचं हे ग्रामदैवत किंवा आमचं आराध्य दैवत श्री गोठणदेव याचा आज या ठिकाणी या रेल्वे स्टेशनबरोबरच एवढं एक सुंदररित्या सुशोभीकरण करण्यात आलं की आम्हालाही याची अपेक्षा नव्हती की एवढं चांगल्या प्रकारे काम करण्यात येईल. आणि खरोखर हे बघून आज आम्हाला एवढा आनंद होत आहे की आमच्या अपेक्षेच्या बाहेर हे काम सगळं झालेलं आहे.
स्टेशन परिसरांचा विकास करताना ग्रामस्थांच्या श्रद्धा, परिसरातील निसर्ग यांचं जतन आणि संवर्धन करण्यात आलं आहे. कोकणच्या सौंदर्यात भर घालणारा रविदादांचा संकल्प पूर्णत्वास नेण्यात त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा पवार यांचं पाठबळ लाभलं. यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची त्यांना लाभलेली साथ देखील मोलाची आहे. उर्वरित 9 रेल्वे स्टेशन परिसरातील कामं देखील प्रगतीपथावर असून लवकरच ही कामं देखील पूर्ण होतील. कोकणातील 12 प्रमुख रेल्वे स्थानक परिसरात जे सुशोभीकरण आणि विकास कामं झाली आहेत, त्यामुळे कोकण रेल्वे स्टेशन परिसरांचं रुपडं बदलतंय.
निसर्गाने नटलेलं कोकण आणि पर्यटकांसाठी एक आनंदाचा क्षण देणारं कोकण हे नेहमीच आपल्याला हवंसं वाटतं. याचं कारणच एकमेव आहे की निसर्गाने भरभरून कोकणाला दिलं. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कोकणाचं महत्त्व वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कोकण रेल्वे ही त्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा नव्याने असणारा अध्याय निर्माण करणारी अशी कोकण रेल्वे. कोकण रेल्वेची असणारी रेल्वे स्टेशन ही अद्ययावत झाली पाहिजेत की जेणेकरून पर्यटकांना एक वेगळ्या पद्धतीचा आनंद हा स्टेशनच्या बाहेर गेल्या गेल्या मिळेल. आणि म्हणूनच कोकण रेल्वे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या दोघांनी मिळून तिथल्या असणाऱ्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसराचं रुपडं बदलण्याचं काम केलं आहे. आपण सर्वांनी कोकण रेल्वेच्या माध्यमातून या 12 कोकणातील असणाऱ्या रेल्वे स्टेशन नक्की येऊन पहा. तुमच्या लक्षात येईल, विमानतळावरती आल्याचा एक वेगळा आनंद आपल्याला मिळेल. धन्यवाद.
फार छान झालंय. म्हणजे मनाला एक उभारी येते की आपलं घर इथे अशा चांगल्या स्टेशनला लागून आहे. मिसेसला पण म्हटलं की आपण जरा स्टेशन पाहूया, नंतर घरी जाऊया. इतकं हे छान स्टेशन झालेलं आहे. PWD Public Works Department Maharashtra यांना खरोखर मी शतशः धन्यवाद देतो. विनंती करतो की त्यांनी अशाच पद्धतीने कामं अनेक ठिकाणी करावीत आणि आपला देश, आपला महाराष्ट्र असा सुजलाम सुफलाम तर आहेतच आणि असा सिव्हिल वर्कमध्ये चांगला असावा. धन्यवाद.
हा कायापालट बघून शिमगा, गणपतीच्या सणाला आपल्या गावी येणाऱ्या चाकरमान्यांना समाधान मिळेल. तसंच कोकणचं निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी इथे येणाऱ्या पर्यटकांच्या मनात उभं राहणारं फर्स्ट इम्प्रेशन सुंदर आणि अविस्मरणीय असंच असेल. त्यामुळे कोकणातील पर्यटन क्षेत्राला चालना मिळेल. देशातील पहिला पर्यटन जिल्हा असणाऱ्या आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण कोकणाला रविदादांमुळे जगभरात एक वेगळी ओळख मिळणार आहे.